हे आपण स्वतः तयार करतोय घरी गव्हाणी.
हं,
हे मेंढ्यासाठी आणि बारीक पिल्लांसाठी अतिउपयुक्त. चारा टाकलेला खराब होत नाही किंवा तुमचा खुराक टाकलेला खराब होत नाही.
हं, हं, हं,
तर हे अ, आपण स्वतः तयार के- करतोय आणि ह्याची विक्री पण करतोय.
हं, हं. काय आहे एका पीस काय किंमत?
हे अ, हे सहा पुडीमध्ये घेतली तर तीन हजार रुपये प्राईज आहे याची आणि नऊ पुडीमध्ये घेतली तर चार हजार रुपये प्राईस बसते.
हं, हं, हं. आता सहा फुटीमध्ये घेतली तर त्याचं अ, किती बसते त्यात?
अ, सहा फुटीमध्ये वन टाइम चांगल्या पद्धतीनं सोळा पिल्लं खाते.
हां हां हां. हे पिल्लांसाठीच खास आहे का?
हा, पिल्लांसाठी पण आणि अ, अ, मोठ्या मेंढ्यांसाठी पण, फक्त साईजमध्ये बदल राहतोय.
हां हां. आणि नऊ फुटीमध्ये जर घेतलं तर?
अ, नऊ फुटीमध्ये घेतलं तर नऊ फुटीमध्ये जवळजवळ एक पंचवीस ते अ, तीस अ, पिल्लं खाते ती आणि मेंढ्या चांगल्या पद्धतीने वीस मेंढ्या चांगल्या खाते नऊ फुटीमध्ये.
हां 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 हां. आणि ह्याच्यात अ, खायला पण आणि तुम्ही पाणी पण हे करताय?
हा, पाण्यासाठी पण. पाण्याचं काय माहिती आहे का, आता हे निळा बॅलर असल्यामुळं पाणी कडेपर्यंत स्वच्छ दिसतंय.
हां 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 हां
त्यामुळं मेंढी किंवा शेळी असू द्या, चांगल्या पद्धतीने पाणी पिऊ शकते.
हां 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 हां.